दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आषाढी यात्रा आता काही दिवसांवरच येऊन ठेपली आहे. या कालावधीमध्ये चंद्रभागा नदीपात्रामध्ये पूरजन्य स्थिती निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून प्रशासनानं उजनी धरणातून आत्ताच पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. मंगळवारी रात्री नऊ वाजता उजनीतून पन्नास हजार क्युसेक आणि विद्युत प्रकल्पासाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये तीस हजार पाचशे तेरा क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. भीमा नीरा संगमातून चंद्रभागा नदीत जवळपास एक्क्याऐंशी हजारांचा क्युसेक विसर्ग सध्या सुरू आहे. उजनी धरणाची एकशे तेवीस टीएमसी क्षमता आहे. सध्या एकशे दोन टीएमसी पाणीसाठा उजनी धरणात आहे. मंगळवारी रात्री नऊ वाजल्यापासून एकवीस हजार सहाशे क्युसेक विसर्ग भीमा नदीत सोडण्यात येत आहे. सायंकाळी सहा वाजता उजनीची पाणी पातळी बहात्तर पूर्णांक नव्याण्णव टक्के होती. दौंडमधून विसर्ग घटलाय. त्यामुळं पुढील तीन दिवस पंढरपूरच्या वाळवंटामध्ये पूरस्थिती राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.